नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 22 एप्रिल 2024 पुणे जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, पुणे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 14,667 क्विंटल. कमीत कमी रेट हा 500 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये आणि सर्वसाधारण 1000 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव पुणे मार्केटमध्ये होता. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे मोशी मार्केटमध्ये आज टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 437 क्विंटल. कमीत कमी रेट हा 300 रुपयापासून जास्तीत जास्त 1400 रुपये, सर्वसाधारण 850 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव होता. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे मांजरी लोकल मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 84 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1100 रुपयापासून जास्तीत जास्त 1300 रुपये, सर्वसाधारण 1200 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे पिंपरी लोकल मार्केटमध्ये आज उन्हाळी कांद्याची टोटल आवक होती 18 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1300 रुपयापासून जास्तीत जास्त 1400 रुपये, सर्वसाधारण 1350 रुपयापर्यंत पुणे पिंपरी लोकल मार्केटमध्ये आज उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे खडकी लोकल मार्केटमध्ये आज उन्हाळी कांद्याची टोटल आवक होती 14 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये आणि सर्वसाधारण 1200 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.